आणि ज्यांनी अनेक केसेस देशाकरता आणि देशाच्या विरुद्ध लढवल्या अतिशय यशस्वीपणे लढवल्या आणि ज्यांच्या प्रयत्नातून अनेक दहशतवादी आतंकवादी आणि गुन्हेगार यांना शिक्षा मिळाली असे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना भारताच्या राष्ट्रपतींनी राज्यसभेवर नमित केलेला आहे मी माननीय राष्ट्रपती महोदया यांचे आभार मानतो आणि त्याचसोबत भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचे विशेष आभार मानतो की मोदीजींनी हा निर्णय केला की अॅडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांच्यासारखा एक निष्णात विधीज्ञ जो सातत्याने देशाच्या बाजूने उभा राहतो आणि गुन्हेगारांच्या विरोधात उभा राहतो त्यांना राज्यसभेवर पाठवलं पाहिजे आणि राष्ट्रपतींच्या कोट्यातनं ते राज्यसभेवर गेलेले आहेत मी श्री उज्ज्वल निकम साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांचेही आहे या ठिकाणी त्यांनी केलेल्या कार्याबद्दल आभार मानतो आणि भविष्यातही आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या देशाच्या संसदेपासनं तर देशाच्या न्यायपालिकेपर्यंत राष्ट्रभक्तीच्या भावनेनं ते अशाच प्रकारे देशाच्या आणि समाजाच्या शत्रूंच्या विरुद्ध लढत राहतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो भारत के प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जी और महामहिम राष्ट्रपति श्रीमती द्रौपदी मुर्मू जी इनका मैं बहुत आभार व्यक्त करता हूं कि उन्होंने उज्जवल उज्वल निकम जी जैसे एक देश के लिए समाज के लिए लड़ने वाले अधिवक्ता को भारत की राज्यसभा पर नमित किया हम सब लोग जानते हैं कि देश में आतंकवाद के खिलाफ और समाज विघातक कृत्य करने वाले अपराधियों के खिलाफ सरकार के वकील के रूप में समाज के वकील के रूप में उज्जवल निकम जी ने काम किया और उनके कारण देश और समाज के कई दुश्मनों को सजा मिली ऐसे एक देशभक्त अधिवक्ता को राष्ट्रपति जी के माध्यम से राज्यसभा में लाना ये बहुत महत्वपूर्ण बात है और प्रधानमंत्री जी हमेशा जो राष्ट्रभक्त लोग हैं उनके पीछे खड़े होते हैं यही इसी इसी बात का ये परिचायक है मैं उज्ज्वल निकम जी को भी बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं और संसद से लेकर तो न्यायालय तक वो लगातार देश के लिए और देश के दुश्मनों के और समाज के दुश्मनों के खिलाफ लड़ते रहेंगे ऐसी अपेक्षा व्यक्त करता हूं जनसुरक्षा कायदा अत्यावश्यक महाराष्ट्र में अतिशय आनंद है कि जनसुरक्षा कायदा हा दोन्ही सभागृहांनी मंजूर केलेला आहे मी यापूर्वी देखील सांगितलं या कायद्याच्या संदर्भात मोठी लोकतांत्रिक प्रक्रिया आपण केली पंचवीस लोकांची संयुक्त चिकित्सा समिती बनवून सर्व पक्षीय नेत्यांच्या समोर कायदा मांडला क्लॉज बाय क्लॉज त्याच्यावर चर्चा केली समितीने त्या ठिकाणी जी काही सूचना दिल्या त्या सूचना आपण इन्कॉर्पोरेट केल्या समितीचा रिपोर्ट एक मताने आला एकही डिसेंट नोट त्या रिपोर्टला नाही हे करत असताना बारा हजार वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना आल्या त्या सूचनांचंही पालन करून तसे चेंजेस आपण केले आणि दोन्ही सभागृहांमध्ये चर्चेअंती हे बिल आपण मंजूर केलेलं आहे यामुळे भारताच्या संविधानिक व्यवस्थेला उलथून टाकण्याचा विचार करणारे आणि भारताच्या संविधानाला न मानणारे अशा प्रकारच्या ज्या शक्ती आहेत त्या शक्तींवर आपल्याला कारवाई करता येईल मी पुन्हा एकदा सांगतो काही लोक आजही बिल न वाचता त्यातलं एकही अक्षर माहिती करून न घेता या बिलाच्या विरोधात बोलतायत त्यांनी जर बिल वाचलं तर ते कधीच या विरोधात बोलणार नाही कारण या बिलाच्या विरोधात बोलणारे एक प्रकारे या देशातल्या जे काही कडवी डावे विचारसरणी आहे लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम आहे त्याच्याच विचाराला कुठेतरी पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत नकळत प्रयत्न करतायत त्यामुळे त्यांनी हे बिल वाचावं या बिलाने कोणाचाही आंदोलनाचा अधिकार काढून घेतलेला नाही या बिलाने कोणालाही सरकारच्या विरोधात बोलण्याचा अधिकार काढून घेतलेला नाही सरकारच्या विरोधात लिहिण्याचा अधिकार काढून घेतलेला नाही सरकारच्या विरोधात अभिव्यक्ती करण्याचा कुठलाही अधिकार काढून घेतलेला नाही सर्व प्रकारची आंदोलनं करता येतात किंबहुना हा एकमेव कायदा असा आहे की ज्या कायद्यामध्ये संघटना बॅन करता येते तरच व्यक्तीवर कारवाई करता येते त्याशिवाय व्यक्तीवर कारवाईच करता येत नाही आणि संघटनेवर कारवाई करण्याकरता हा पहिला कायदा असा आहे की ज्यामध्ये अपराधाला नाहीतर आपण पहिले अरेस्ट करतो आणि त्यानंतर कोर्टापुढे जातो पण इथे कोर्टासारखी जी व्यवस्था उभी केली आहे हायकोर्टचे जज किंवा रिटायर्ड जज डिस्ट्रिक्ट कोर्ट जज आणि पीपी असं एक मंडळ तयार केलं आहे पहिले त्यांच्यापुढे पुरावे घेऊन जावं लागेल आणि त्यांनी पुरावे योग्य असं म्हटलं तर बॅन होईल आणि अशा प्रकारचा बॅन केल्यानंतरही त्या संघटनेला तीस दिवसामध्ये हायकोर्टात जाण्याची मुभा असणार आहे अशा प्रकारचा कायदा तयार केलेला आहे जनहितामध्ये लोकहितामध्ये आणि संविधान आपलं हे सर्वोपरी असलं पाहिजे याकरता कायदा तयार केलेला आहे मला असं वाटतं की जन्य कायदा वासला भरी हो स्वागत उसकेला तो देखिये माननीय जो सीजीआई साहब है इनकी बात बिल्कुल सही है हमारे क्रिमिनल जस्टिस सिस्टम में तेजी आने की आवश्यकता है और मैं ऐसा मानता हूं इसी के चलते सौ साल से भी ज्यादा समय के अंतराल के बाद मोदी जी की सरकार ने और हमारे गृहमंत्री अमित भाई शाह इन्होंने नए कानून लाए हैं इन तीन नए कानूनों ने भारतीय न्याय संहिता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता और भारतीय साक्ष्य संहिता इन्होंने क्रिमिनल जस्टिस सिस्टम को पूरे तरीके से बदलने का प्रयास किया है और क्रिमिनल जस्टिस सिस्टम में ट्रांसपेरेंसी और तेजी दोनों इसके कारण आने वाली है और मुझे लगता है कि एक और कानून है दुसरी ओर व्यवस्था आहे और तिसरी ओर जो कोर्ट्स आहे कोर्ट्स बी धीरे धीरे इस सिस्टम को अपनाएंगे तो इसमें तेजी आहे माओवादी विचारांचे काही लोक का का जे आहे ते यापूर्वी पाहिलं त्यांच्यावर कारवाई करणं शक्य होणार आहे आणि माओवादी विचारांचे काही लोक गांधीवादी संस्थांमध्ये सुद्धा गेल्याचे वर्ध्यामध्ये महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय विद्यापीठ असेल किंवा इतर ज्या संस्था बघा कारवाई होईल जे काही माओवाद्यांचं संविधान वाचून दाखवलं त्या संविधानामध्ये त्यांनी त्यांच्या केडरला दिलेला एक प्रकारे हा संदेशच आहे किंवा हे टार्गेट आहे की लोकशाहीवादी संस्थांमध्ये शिरायचं आणि मग त्या ठिकाणी अराजकता तयार करायची हे त्यांचं मॅन्डेट आहे त्यामुळे अशा कुठल्या कुठल्या संस्थेमध्ये ते शिरले आहेत याची माहिती घेतली जाईल कायदेशीर कार्रवाई के लिए हिंदी में बताइए माओवादी विचार जिस तरह से कुछ संस्थाओं में घुसा गांधीवादी तो के संस्थाओं में माओवादी विचार घुसने की इसके पहले जानकारी थी इस पे कार्रवाई नए कानून के तहत होगी देखिए अर्बन माओवाद ये पिछले कुछ वर्षों में सोच समझकर इसको बढ़ावा दिया गया जब यह ध्यान में आया कि अब जंगल का केडर समाप्त हो रहा है उस समय एक स्ट्रेटेजिकल चेंज माओवादियों ने किया और उन्होंने तय किया कि चाहे वो शिक्षा संस्थान हो यूनिवर्सिटीज हो या अलग अलग प्रकार की संस्थाएं हो इसके अंदर प्रवेश लेकर और वहां पर जो संविधान का राज है उसको धीरे धीरे समाप्त करना और वहां पर अराजकता का राज तैयार करना एक बहुत सोची समझी माओवी स्ट्रेटेजी है और इसके लिए उन्होंने अर्बन केडर तैयार किया हुआ है और मैं ऐसा मानता हूं कि ये जो अर्बन केडर है बंदूक लेकर जो हमसे लड़ रहा है वो तो हमको पता है वो दिखता है लेकिन ये दिखता नहीं है ये धीरे धीरे हमारे सिस्टम्स को खराब कर रहा है इसलिए अब इसके खिलाफ सख्ती के साथ हम कार्रवाई कर पाए इस दृष्टि से हम लोगों ने ये जो एक नया कानून तैयार किया है मुझे ऐसा लगता है कि इसके कारण अर्बन माओवाद के ऊपर हम लोग बहुत बडे पैमाने पर कार्रवाई कर पाएंगे. थैंक यू देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका